काम बघितलेलं आहे आणि आमच्यासारख्या कोकणातल्या लोकांकडून तुमच्यासाठी खूप अपेक्षा आहे. आणि इथे काय होतं, बांबोळीला जाताना लोक, एक मी तुम्हाला सांगतो, सावंतवाडीत येतात पेशंट, मोरजला का पाठवत नाही आपण, बांबोळीला पाठवतो. सावंतवाडीत येतात म्हणजे सावंतवाडीत काहीतरी आपण चांगलीच ट्रीटमेंट देतो, हे आहेत त्या ह्याच्यात ते आपल्याकडचा स्टाफ चांगली सर्व्हिस देतो. परंतु आज इथे कसं आहे, आता स्नेक बाईट होतात, त्यानंतर बाकीच्या काही आहेत की तातडीची शस्त्रक्रिया आहे, ज्या आता गेल्या पंधरा सालापासून आपल्याकडे दोन डॉक्टर्स इथे रिक्रुटमेंट केले होते, ते अजूनपर्यंत हजरच झाले नाही. आणि अशा पद्धतीने आज काय झालेलं आहे, थोडासा आपल्याला या जिल्ह्याचा सगळं माहिती आहे, कारण आपण दोन वर्ष जिल्ह्याचा पालकत्व सर केलेलं आहे. आणि आज लोकांची सर्वात जास्त मेन मेन प्रॉब्लेम काय होतो, जी बांबोळीला जे जात आहेत, बांबोळीला जाण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याकडे आज ट्रामा केअर युनिट जे मंजूर केलेलं आहे, ट्रामा केअरसाठी आपल्याला सर माहिती आहे की इथे सुसज्ज ओटी पाहिजे, इथे आपल्याकडे मेडिसिन्सची कमतरता, जी आता समजा इमर्जन्सीला मेडिसिन्स जर अवेलेबल नाही झाले ते नाहीच आहे, फिजिशियन्स नाही आहेत, फिजिशियन्स पाहिजे, ब्लड बँकला पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर इथे कोण अवेलेबल नाही आहे. आपल्याकडे बघितलं तर सातत्याने ब्लड देणारे प्रचंड इथे हे होते. त्यानंतर दुसरा आपला महत्त्वाचा विषय काय आहे की इथून जे पेशंट आपल्याकडे येतात, आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडे जे बाळंतपण होतं सर्वाधिक रेशो सावंतवाडीचा आहे. ह्यासाठी आपण सर्व डॉक्टर प्रयत्न करतात आहे, ते सेवाभावी लोकांकडून सुद्धा मदत घेत आहे, परंतु आमची अशी अपेक्षा आहे की शासनाकडून ह्या सर्व गोष्टी सर आपल्या स्तरावर जर झाल्या तर त्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला एक इथे आणखी सेवा देता येईल.
सर, रिक्वे रिक्वेस्ट अशी आहे की दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुका याच्यामध्ये एकशे सदुसष्ट महसूल गावं येत आहेत आणि या महसूल गावामधले जी जनता आहे ती अल्प उत्पन्नवाली आहेत आणि त्यांना आधार हाच असतो की इथं आपल्याला ट्रीटमेंट मिळेल. परवाही आम्ही इथं बघितलं आहे, तो स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय, पण त्यांच्यावर प्रचंड लोड आहे. माझ्या माहितीप्रमाणे इथं कमीत कमी पंधरा डॉक्टर पाहिजे, ते पाच जण बिचारे, आणि आता मला वाटतं त्याच्यातले एक दोन कोणते रिटायरमेंटला आले, म्हणजे त्यांना इथं माहीत आहे कशी सेवा द्यावी माणुसकीच्या दृष्टीनं, म्हणजे पगार आणि हे सगळ्या सुविधा बाजूला ठेवून ते करतायत. पण स्टाफ एक फिजिशियन दिला तर मला वाटतं पंचवीस टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. कारण आता हे I C U चांगलं आहे, प्रश्न नाही, तुम्ही हार्टचा पेशंट फक्त तिथे काय झोपणार आहे का, त्याला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे ना. मग नाईलाज म्हणून अशा ट्रीटमेंटला ते बांबोळीला रेफर करतात आणि कधी कधी बांबोळीला जाताना वाटेतच पेशंट जातात आणि मोठा प्रॉब्लेम आहे हा इथला. तुम्ही दोन वर्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होता, आम्ही तुम्हाला भेटायचो, तुम्ही संवेदनशील आहात, त्यामुळे आमची एक रिक्वेस्ट आहे की त्याच संवेदनशीलने आता जे तुम्ही काही ऑब्झर्व केलं त्याच्यामध्ये जर तातडीने जर आम्हाला एक फिजिशियन मिळाला तर तुमच्या दौऱ्याचं फार मोठं आम्ही स्वागत करू आणि आभारी आहोत.
सर, एक सर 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 भूलतज्ञ सर आहेत, भूलतज्ञ.
सर, आणि एक तुम्हाला सर अजून एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. आमची भूलतज्ञ पण नाही.
नाही, ठीक आहे.
मी दोन मिनिटं सांगतो. आमची सामाजिक बाधित प्रतिष्ठान एक संस्था आहे, त्या माध्यमातून नऊ ते दोन वाजेपर्यंत आम्ही रोज सेवा देतो. गेले पाच वर्ष रात्री नऊ ते दोन पर्यंत आम्ही असतो, कारण इकडे स्टाफचा प्रॉब्लेम आहे. स्टॉप न स्टाफ नसल्यामुळे रुग्णांना सेवा मिळत नाही. जास्त करून नऊ ते बाराच्या पे ह्या दरम्यान जास्त ॲक्सिडेंटचे पेशंट, गौरेडने मारले पेशंट, स्नॅक बाईटचे पेशंट येत असतात.
सोशल सोशल
त्यामुळे एक सिस्टर आणि दोन डॉक्टर असतात. एका सिस्टरला ते होत शकत नाही. त्यामुळे आम्हाला मी आणि लक्ष्मण कदम आणि रूपा मुदाळे नऊ ते बारा एक वाजेपर्यंत देतो. आज कोणाला तुम्ही विचारा, पाच वर्ष सेवा नऊ ते दोन वाजेपर्यंत आम्ही घरी किती वाजता जातो सांगा. कधी कधी मी चार वाजता घरी जातो पहाटे सर. एवढी इकडे बिकट परिस्थिती आहे. जर फिजिशियन नाही मिळाला तर ह्याचा काही उपयोग नाही. आम्ही असे पेशंट मरताना पाहिलेले आहे, मरताना
मरताना.
सर, ट्रॉमा ट्रॉमा
डोळ्यासमोर पाहिलेले आहे.
आणि चोवीस तास एकच डॉक्टर असं होत
केअरला सर ना
आणि डॉक्टर चांगली सेवा देतात, पण त्यांचा लोड येतो डॉक्टरांवर.
नाही ना सर. चोवीस तास ते पण थकतात ना डॉक्टर पण.
सर, ट्रॉमा केअरला वीस खाट खाटा पाहिजेत, इथे चारच आहेत आणि इथे ओपीडी आणि ट्रॉमा हे अपघाताचे असं
चारच आहे.
तो आहे आपण सगळे मिळून व्यवस्थित.
मिक्स केलं जातं. हो.
चालेल sir, thank you sir.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.